श्रावणी सोमवारचा mahima, पवित्र श्रावण महिन्यातील सोमवारांचे महत्त्व. हिंदू धर्मात श्रावण महिना किंवा सावन हा अत्यंत पवित्र मानला जातो. इंग्रजी कॅलेंडरनुसार हा महिना साधारणपणे जुलै आणि ऑगस्टमध्ये येतो आणि तो भगवान शिवाला अत्यंत प्रिय असतो. या संपूर्ण महिन्यात विविध धार्मिक विधी आणि उपवास केले जातात, ज्याने असीम आशीर्वाद आणि आध्यात्मिक वाढ होते असे मानले जाते. श्रावण महिन्यातील सर्व दिवसांमध्ये सोमवारला म्हणजेच श्रावणी सोमवारला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्याचे महत्त्व. श्रावण महिना भगवान शिवाला समर्पित असल्याने त्याचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. या महिन्याशी संबंधित एक प्रमुख पौराणिक कथा म्हणजे समुद्रमंथन. देव आणि दानवांनी अमृत मिळवण्यासाठी समुद्रमंथन केले असता त्यातून हलाहल नावाचे अत्यंत तीव्र विष बाहेर पडले. या विषाची दाहकता इतकी होती की ते संपूर्ण विश्वाचा नाश करू शकले असते. तेव्हा भगवान शिवाने विश्वाचे रक्षण करण्यासाठी ते विष प्राशन केले आणि आपल्या कंठात, घशात धारण केले. यामुळे त्यांचा कंठ निळा पडला आणि त्यांना नीलकंठ असे नाव मिळाले. शिवाने केलेल्या या सर्वोच्च त्यागामुळे श्रावण महिन्यात त्यांची विशेष भक्ती केली जाते. याशिवाय श्रावण महिन्याचा संबंध निसर्गाच्या पुनरुज्जीवनाशी देखील आहे. याच काळात नैऋत्य मान्सूनचे आगमन होते, ज्यामुळे धरणी हिरवीगार होते, नद्या, तलाव भरून वाहतात. हे नूतनीकरण, सुपीकता आणि जीवनाच्या पुनरुज्जीवनाचे प्रतीक आहे, ज्यामुळे या महिन्याचे पावित्र्य आणि शुभता आणखी वाढते. निसर्गाचे हे रूप भगवान शिवाच्या सृजनशक्तीचे प्रतीक मानले जाते. श्रावणी सोमवारचे विशेष महत्त्व. सोमवार हा मूळतः भगवान शिवाला समर्पित दिवस मानला जातो. सोम म्हणजे चंद्र आणि चंद्र हा भगवान शिवाने आपल्या मस्तकावर धारण केला आहे. त्यामुळे सोमवाराला शिवाची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात हे महत्त्व अनेक पटींनी वाढते, ज्यामुळे श्रावणी सोमवार शिवाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरतो. असे मानले जाते की या सोमवारी उपवास करून आणि प्रार्थना केल्याने भगवान शिव अत्यंत प्रसन्न होतात आणि भक्तांना आध्यात्मिक उन्नती, इच्छापूर्ती, मनःशांती. श्रावणी सोमवारची पौराणिक कथा, एक अविचल श्रद्धेची गाथा. प्राचीन काळी हिमालयाच्या भव्य पर्वतरांगांमध्ये, जेथे बर्फाच्छादित शिखरे आकाशाला गवसणी घालत होती आणि घनदाट जंगलांमध्ये गूढ नद्यांचा प्रवाह खळाळत होता, तिथे एक सुंदर आणि समृद्ध राज्य होते. या राज्याचे नाव हिमवन होते आणि त्याचे राज्यकर्ता होते महाराज हिमवान व त्यांची पत्नी राणी मेना.
त्यांना एक कन्यारत्न प्राप्त झाले होते, जिचे नाव पार्वती होते. पार्वती अत्यंत तेजस्वी, सुंदर आणि विलक्षण बुद्धिमत्तेची होती. ती जन्मापासूनच दिव्य गुणांनी युक्त होती आणि तिच्या चेहऱ्यावर एक अलौकिक तेज होते. लहानपणापासूनच पार्वतीने भगवान शिवाबद्दल ऐकले होते. हिमालयाच्या पवित्र भूमीतून उत्पन्न झालेल्या शिवाची महती सर्वदूर पसरली होती. शिवाने हलाहल विषप्राशन करून जगाला वाचविल्याची कथा, त्यांच्या वैराग्याची आणि तपाची माहिती तिला नेहमीच ऐकायला मिळत असे. पार्वतीला शिवाची भक्ती आकर्षित करत होती. जशी ती मोठी होत गेली तसतशी तिची भगवान शिवावरील श्रद्धा वाढत गेली आणि तिला शिवालाच आपला पती म्हणून प्राप्त करण्याची तीव्र इच्छा निर्माण झाली. परंतु ही इच्छा पूर्ण करणे सोपे नव्हते. भगवान शिव हे दिगंबर, स्मशानात वास करणारे, शरीरावर भस्म लेपणारे, व्याघ्रचर्म परिधान करणारे आणि नेहमीच तपस्येत लीन असणारे योगी होते. त्यांना कोणत्याही भौतिक सुखाची किंवा सांसारिक मोहमायाची पर्वा नव्हती. ते कैलास पर्वतावर आपल्या ध्यानमग्न अवस्थेत वास करत असत. महाराज हिमवान आणि राणी मेना यांना चिंता होती की त्यांची लाडकी कन्या अशा वैरागी शिवाला कशी प्राप्त करेल. त्यांना वाटत होते की पार्वतीचे लग्न एखाद्या सामर्थ्यवान राजाशी किंवा राजपुत्राशी व्हावे, जो तिला राजेशाही सुख देऊ शकेल. पार्वतीने आपल्या आईवडिलांना आपली तीव्र इच्छा सांगितली. ती म्हणाली, पिताश्री, मला केवळ भगवान शिवच पती म्हणून हवे आहे. त्यांच्याशिवाय मी कोणाचाही स्वीकार करणार नाही. आईवडिलांनी तिला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण पार्वती आपल्या निश्चयावर ठाम होती. तिने ठरवले होते की शिवाला प्राप्त करण्यासाठी ती कोणत्याही तपस्येला तयार आहे. आई. श्रावणी सोमवारची कथा, शिवपार्वती विवाह सोहळा आणि त्याचे शाश्वत महत्त्व. मागील कथा, पार्वतीने शिवाला प्राप्त करण्यासाठी कठोर तपस्या केली होती आणि शिवाने प्रसन्न होऊन तिला विवाह करण्याचे वचन दिले होते. पार्वतीचे हिमवानाच्या दरबारात पुनरागमन. भगवान शिवाने पार्वतीला दर्शन देऊन विवाह करण्याचे वचन दिल्यावर पार्वतीचा आनंद गगनात मावेनासा झाला. तिचे तपस्येने कृश झालेले शरीरही त्या आनंदाने आणि शिवाने दिलेल्या वचनाच्या तेजाने पुन्हा प्रफुल्लित झाले होते. शिवाने तिला तपस्या थांबवून घरी परत जाण्यास सांगितले आणि ते स्वतःच लवकरच तिच्या पित्याकडे, महाराज हिमवानाकडे, तिच्याशी विवाह करण्यासाठी येतील असे आश्वासन दिले.
शिवाचा निरोप घेऊन पार्वती आपल्या राजवाड्याकडे निघाली. तिच्या चेहऱ्यावर एक अलौकिक समाधान आणि आनंद होता. राजवाड्याच्या जवळ पोहोचताच तिच्या दासी आणि सुरक्षा रक्षक तिला पाहून आश्चर्यचकित झाले. त्यांनी तिच्या तपस्येतील कष्ट पाहिले होते, पण आता तिला पुन्हा पूर्वीसारख्या तेजाने पाहून त्यांना आनंद झाला. त्यांनी त्वरित महाराजा हिमवान आणि राणी मेना यांना पार्वती परत आल्याची बातमी दिली. महाराज हिमवान आणि राणी मेना आपल्या कन्येला इतक्या वर्षांनी तपस्येतून परत आलेली पाहून अत्यंत भावुक झाले. त्यांनी तिला प्रेमाने मिठी मारली. पार्वती परत आल्याचा आनंद तर होताच, पण तिचे कृश झालेले शरीर पाहून त्यांना चिंताही वाटत होती. पार्वतीला आसनावर बसवून त्यांनी तिला तिच्या तपस्येबद्दल आणि शिवाने दिलेल्या वचनाबद्दल विचारले. पार्वतीने नम्रपणे आणि आनंदाने शिवाने दिलेल्या वचनाची हकीकत सांगितली. तिने सांगितले की शिवाने तिची तपस्या स्वीकारली आहे आणि ते लवकरच तिच्याशी विवाह करण्यासाठी स्वतः हिमवान नगरीत येतील. हे ऐकून महाराज हिमवान आणि राणी मेना यांना एकाच वेळी आनंद आणि थोडी चिंताही वाटली. आनंद यासाठी की त्यांच्या कन्येची इच्छा पूर्ण होणार होती, पण चिंता यासाठी की भगवान शिव हे वैरागी, दिगंबर, त्यांच्यासाठी शाही विवाह सोहळ्याची कल्पना करणे थोडे कठीण होते. एका योगीशी आपल्या लाडक्या कन्येचा विवाह कसा करायचा या विचारात ते पडले. परंतु पार्वतीच्या चेहऱ्यावरील आत्मविश्वास आणि शिवाबद्दलची तिची अविचल श्रद्धा पाहून त्यांना कळून चुकले की हा निर्णय देवाचाच आहे आणि पार्वती शिवासोबतच सुखी राहील. त्यांनी शिवाची इच्छा स्वीकारण्याचा निर्णय घेतला. दिव्य विवाह सोहळ्याची तयारी. महाराज हिमवान आणि राणी मेना यांनी त्वरित विवाह सोहळ्याची तयारी सुरू केली. संपूर्ण हिमवन राज्यात आनंदाचे वातावरण पसरले. ही बातमी त्रिभुवनात पसरली आणि सर्व देवतांना, ऋषीमुनींना, यक्ष, किन्नर आणि गंधर्वांनाही शिवपार्वती विवाहाची माहिती मिळाली. देवगणांमध्ये मोठा उत्साह होता, कारण ब्रह्मदेवाच्या वचनानुसार तारकासुराचा वध केवळ शिवपार्वती पुत्राद्वारेच शक्य होता. त्यामुळे हा विवाह सृष्टीच्या कल्याणासाठी अत्यंत महत्त्वाचा होता. स्वर्गात देवराजा इंद्र, भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव यांनी या विवाह सोहळ्याची निश्चिती केली आणि ते स्वतः लग्न सोहळ्याची तयारी पाहण्यासाठी उत्सुक होते. त्यांनी विविध देवीदेवतांना निमंत्रणे पाठवली. स्वर्गलोकातून आणि इतर लोकांतून अनेक ऋषीमुनी, अप्सरा, गंधर्व आणि इतर दिव्य प्राणी या विवाह सोहळ्यात सहभागी होण्यासाठी उत्सुक होते. महाराज हिमवानांनी आपल्या राज्यात भव्य विवाह मंडप उभारण्यास सुरुवात केली.
तो मंडप दिव्य फुलांनी, मौल्यवान रत्नांनी आणि सोन्या चांदीने सजवला जात होता. नगराच्या प्रत्येक रस्त्यावर पताका आणि तोरणे लावली गेली होती. सर्वत्र मंगलमय वातावरण निर्माण झाले होते. विविध प्रकारच्या स्वादिष्ट पक्वान्नांची तयारी सुरू झाली. सर्वसामान्य प्रजाजनही या दैवी विवाहाचे साक्षीदार होण्यासाठी उत्सुक होते. शिवाची वरात, बारात एक विलक्षण दृश्य. आता वेळ होती भगवान शिवाने आपल्या वरातीसह बारात वधूच्या घरी हिमवानाच्या राजवाड्यात जाण्याची. भगवान शिव हे इतर कोणत्याही मानवी किंवा देवतेसारखे नव्हते. त्यांच्यासाठी कोणतीही भौतिक संपत्ती किंवा राजेशाही थाट महत्त्वाचा नव्हता. ते वैरागी आणि दिगंबर होते. त्यांच्या वरातीत कोण येणार हा एक मोठा प्रश्न होता. शिवाने आपल्या गणांना, भूतप्रेतांना, पिशाचांना आणि इतर सर्व प्रमथगणांना एकत्र बोलावले. नंदी, गणपती, प्रमथगणांचे प्रमुख वीरभद्र असे त्यांचे शिवाने आपल्या नेहमीच्या वैरागी रूपातच वेशभूषा केली. शरीरावर भस्म लेपणारे, व्याघ्रचर्म परिधान केलेले, जटांमध्ये गंगा आणि चंद्र धारण केलेले, गळ्यात सर्पांची माळ आणि हातात त्रिशूल. देवांना चिंता वाटू लागली की शिवाची ही वरात हिमवानाच्या राजवाड्यात कशी जाईल. अशा वेशात गेल्याने हिमवानाला आणि त्याच्या कुटुंबाला धक्का बसेल आणि ते नाराज होतील. त्यामुळे भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव यांनी शिवाला विनंती केली की त्यांनी विवाहासाठी एक अधिक मनमोहक आणि स्वीकार्य रूप धारण करावे. शिवाने आपल्या भक्तांच्या विनंतीचा मान राखला आणि क्षणभर आपले अत्यंत सुंदर आणि मनमोहक रूप धारण केले. त्यांचे सौंदर्य पाहून सर्व देव आणि उपस्थित गण मंत्रमुग्ध झाले. हे रूप सर्वसामान्यांसाठी अधिक स्वीकार्य होते. शिवाची वरात निघाली. ही वरात कोणत्याही राजाच्या वरातीसारखी नव्हती. तिच्यात एका बाजूला देवता, ऋषीमुनी, यक्ष, किन्नर आणि गंधर्व होते, जे आपल्या दिव्य रथांवर आणि वाहनांवर आरूढ झाले होते. तर दुसऱ्या बाजूला शिवाची अनोखी गणसेना होती. भूतप्रेत, पिशाच, डाकिनी, शाकिनी आणि इतर विविध रूपातील गण. ही गणसेना अत्यंत विचित्र आणि कधीकधी भीतीदायक वाटणारी होती, पण ते सर्व शिवाचे निष्ठावान भक्त होते. नंदी भव्य रूपात शिवाला घेऊन चालला होता. वरातीत डमरूंचा निनाद, शंखाचा आवाज आणि बम बम भोलेचा जयघोष घुमत होता.
जेव्हा ही अनोखी वरात हिमवानाच्या राज्यात पोहोचली, तेव्हा प्रजाजन आणि राणी मेना त्यांना पाहून काही क्षण भयभीत झाले. त्यांनी अशी विचित्र वरात कधीच पाहिली नव्हती. राणी मेना तर काही क्षण चिंताग्रस्त झाल्या, पण महाराज हिमवान आणि विवाहासाठी उपस्थित असलेल्या इतर देवतांनी परिस्थिती सांभाळली. त्यांनी शिवाला आणि त्यांच्या वरातीचे आदराने स्वागत केले. दिव्य विवाह सोहळा. राजवाड्यात प्रवेश केल्यावर शिवाने पुन्हा आपले वैरागी रूप धारण केले. विवाहाचे विधी सुरू झाले. पार्वतीला वधू रूपात सजवण्यात आले होते. तिने लाल रंगाची सुंदर साडी परिधान केली होती. तिच्या शरीरावर दिव्य अलंकार होते आणि तिच्या चेहऱ्यावर नववधूचे लावण्य होते. ती शिवासोबत विवाह मंडपात आली. महाराज हिमवान आणि राणी मेना यांनी मोठ्या आदराने शिवाला आसन दिले. कन्यादानाचा क्षण आला. हिमवानाने आपल्या प्रिय कन्या पार्वतीने शिवाला समर्पित केले. हा क्षण अत्यंत पवित्र आणि भावनिक होता. त्यानंतर पाणीग्रहणाचा विधी झाला, जिथे शिव आणि पार्वतीने एकमेकांचा हात धरून आजीवन एकत्र राहण्याचे वचन घेतले. विवाहाचे वैदिक विधी सुरू झाले. सप्तपदीचा विधी झाला, जिथे शिव आणि पार्वतीने अग्निभोवती 7 फेरे घेतले, प्रत्येक फेऱ्यासोबत जीवनातील 7 वचनांचे प्रतीक म्हणून. मंत्रोच्चार आणि शंखांच्या गजराने संपूर्ण वातावरण पवित्र झाले होते. ब्रह्मा, विष्णू, इंद्र आणि इतर सर्व देवता उपस्थित होते. त्यांनी या दिव्य विवाहावर आकाशातून फुलांचा वर्षाव केला. ऋषीमुनींनी आशीर्वाद दिले. या विवाह सोहळ्यात सृष्टीतील सर्व शक्तिमान एकत्र आल्या होत्या. हा केवळ दोन जीवांचा विवाह नव्हता, तर प्रकृती, पार्वती आणि पुरुष, शिव यांच्या संयोगाचा क्षण होता. पार्वती ही सृष्टीची ऊर्जा, शक्ती आणि सर्जनशीलता आहे, तर शिव हे शुद्ध चेतना, स्थिरत्व आणि वैराग्य आहे. त्यांचे मिलन म्हणजे सृष्टीचे संतुलन आणि जीवनाचा प्रवाह कायम ठेवणे होय. विवाह सोहळा संपल्यावर शिव आणि पार्वतीने सर्वांचे आशीर्वाद घेतले. यानंतर ते कैलास पर्वतावर आपल्या नवीन जीवनाची सुरुवात करण्यासाठी प्रस्थान झाले. शिवपार्वती विवाहाचे शाश्वत महत्त्व. शिवपार्वती विवाह हा हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाच्या पौराणिक घटनांपैकी एक आहे.
त्याचे महत्त्व केवळ एका कथेपुरते मर्यादित नाही, तर ते अनेक गहन प्रतीकात्मक अर्थ धारण करते. प्रकृती आणि पुरुषाचे मिलन हा विवाह सृष्टीतील दोन मूलभूत तत्वांचे मिलन दर्शवतो. प्रकृती, भौतिक जग, ऊर्जा, सर्जनशीलता, ज्याचे प्रतिनिधित्व पार्वती करते, आणि पुरुष, शुद्ध चेतना, स्थिरत्व, निष्क्रियता, ज्याचे प्रतिनिधित्व शिव करतात. त्यांचे मिलन झाल्याशिवाय सृष्टीची निर्मिती आणि संचालन शक्य नाही. गृहस्थ आश्रमाचे महत्त्व. भगवान शिव हे परमवैरागी मानले जातात, पण त्यांनी पार्वतीशी विवाह करून गृहस्थ आश्रमाचे महत्त्वही जगाला दाखवून दिले. याचा अर्थ असा की मोक्ष प्राप्त करण्यासाठी केवळ संन्यास घेणे आवश्यक नाही, तर गृहस्थ जीवनात राहूनही धर्म आणि अध्यात्माचे पालन करता येते. प्रेम आणि भक्तीचा विजय. पार्वतीने आपल्या निष्ठेने आणि अविचल भक्तीने शिवाला प्राप्त केले. ही कथा दर्शवते की कोणत्याही अडचणींवर मात करून दृढ निश्चय आणि शुद्ध प्रेमाने आपले ध्येय साध्य करता येते. सृष्टीचे संतुलन. शिवपार्वतीच्या मिलनानेच तारकासुरासारख्या